जाऊ दे. थांब. जाऊ दे.
खामसवाडीतील व खामसवाडी परिसरातील सर्व नागरिकांना विनंती की काल रात्रीपासून झालेल्या खामसवाडी परिसरामध्ये विजाच्या कडकडाटासह जो पाऊस झालेला आहे, त्यामुळे सर्व नदी नाल्यांना पाणी आलेलं आहे. कोणीही नदीच्या पाण्यामध्ये जाण्याचा प्रयत्न करू नये, कारण आपल्या गावच्या लगतच्या मंगरूळ रोड असेल, गोविंदपूर रोड असेल, मोहा रोड असेल, तडोळा रोड असेल, या चारही रोडच्या चारही नदीला प्रचंड प्रमाणात असं पाणी आलेलं आहे. आणि शेतकऱ्यांना विनंती करण्यात येत आहे की रात्रीच्या विजाच्या कडकडाटामध्ये एखाद्या शेतकऱ्याचे जर काही पशुची वित्तहानी झालेली असेल किंवा जीवितहानी झालेली असेल, कुणाची घराची पडझड झालेली असेल, तर तलाठी कार्यालय, ग्रामपंचायत कार्यालय व कृषी कार्यालय यांच्याशी संपर्क साधून आपण आपल्या झालेल्या नुकसानीची नोंद करून घ्यावी, ही सर्व शेतकऱ्यांना व गावकऱ्यांना विनंती करण्यात येत आहे. पुनश्च एकदा सांगण्यात येत आहे की कोणीही खामसवाडी परिसरातील नदीच्या प्रवाहात जाण्याचा प्रयत्न करू नये, कारण रात्रभर झालेल्या पावसामुळे.